वैद्यकीय शिक्षणासाठी मिळणार शुल्कामध्ये सवलत. ews घटकातील विद्यार्थ्यांना मिळणार मोठा दिलासा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मिळणार पाठबळ. वैद्यकीय अभ्यासक्रमात ews विद्यार्थ्यांना मिळणार संधी. mahayuti सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेशावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळं प्रवेशाच्या वेळी उर्वरित 50% रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी होईल दूर. विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार. महायुतीचं सरकार कल्याणकारी सरकार.